आणि मग त्याने एकशे पस्तीस ने मागितला. ते अजून बोलला असता, पण आपण म्हणलं की आपल्याला अजून माल देणारच नाही आणि मी पुण्याला माल नेणार आहे म्हणलं.
हम्म.
हा, तुमचे व्हिडिओ बघतोय मी रोज, त्याचा काही विषय नाही.
आता एकशे बेचाळीस वाला दुपारचा झाला. आता एक ठिकाणून मला आला एकशे पन्नास नी मागितले शेतकऱ्यांनी, पण तरी म्हणले द्यायचं नाही, कारण माझी खात्री आहे तुमच्याकडं माझे जास्त पैसे भरणार आहेत.
हा हा हा.
मी म्हटलं
आपले बघा वर पाचशे पर्यंत साईज आहे आणि माल प- पूर्ण क्रॉप कव्हर आपलं प्रोटेक्शन मधला माल आहे.
हा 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 हा.
हम्म. पाचशे पर्यंत साईज आहे वरती आणि खाली शंभर पर्यंत आहे, त्याचा काही एवढा विषय नाही लय.
काही अडचण नाही.
हा.
पैसे होत असताना तुम्ही फसू नका एवढंच माझं म्हणणं आहे. आणि युट्यूबवर युट्यूबवर बी तेच शेतकऱ्यांना सांगितलं या वर्षी जर
ना बघितलं की मी मस्त मी गाडी सांगून ठेवली, त्याचा काही विषय नाही. फक्त म्हणलं तुम्हाला फोन लावायचा कन्फर्म करावा.
नाही नाही, कसं आहे एक लक्षात घ्या, युट्यूबवर यावर्षी जर शेतकरी सावध नसता झाला तर शेतकऱ्यांना गुंडाळला असता.
हम्म, हम्म.
तर परवा दिवशी एक जणांनी सांगितलं, शेत एकतीस तारखेनंतर बाजार पडणार आहे का? म्हणलं कसं काय?
हा हा.
नाही, व्यापारी सांगतात एकतीस ऑक्टोबरच्या नंतर आता काही छटपूजा संपली आणि आता काय मालाची गरज राहणार नाही.
हम्म. हा हा.
म्हणलं ती छटपूजा ही कधीतरी येते, नवरात्र कधीतरी येते, गणपतीचा सीझन कधीतरी येतो, पण खायला तर हा, खायला तर दररोज लागतात ना फळं.
हम्म. बरोबर आहे की. हा, तीन वर्षात ना नऊ दिवस फक्त असतात ते काय. हा, खायला दररोज लागतात फळं.
हा, मग जर ह्या पद्धतीने आपल्याला घाबरत असतील तर मग बाजार वाढणार कधी ते तरी सांगा.
हम्म. हा, नाही बरोबर आहे की.
हा,
हम्म.
मग आता आपण
त्यानं मग का अजून पाच दहा रुपये वाढवलं असतं, म्हणजे चाळीस पंचेचाळीस केलं असते, पण आपण त्याला बोललोच नाही. ते डायरेक्ट मग एकशे पस्तीस बोलला. मी म्हणलं आपल्याला माल द्यायचा नाही म्हणलं, माल थांबवणार आहे मी.
हम्म हम्म.
आणि मी म्हणलं पुण्याला नेणार आहे, त्यामुळे तुझ्या संग व्यवहारला बसायचं नाही म्हणलं आपल्याला.
<chuckles> पहिली गोष्ट आहे ना, आज ते एवढं विचित्र अवस्था महाराष्ट्रात केलेली आहेत व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या.
हं.
आणि मला हे वाईट वाटतंय हो, एवढं नुकसान होतंय आणि अशा भर पावसात तुम्ही माल टिकवल्यात, सोन्यासारखी माल ठेवलेली आहेत.
हं, हं. अहो आता माझं तर आहे ना, मी एक महिना वितरलाय माझं. पाऊस वित्रल मारल्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे.
हा, मग मला सांगा की पावसात म्हणा शेती करून दाखवा आणि मग आमच्या मालाला नावं ठेवायची का योग्य रेट द्यायचा आहे का नाही द्यायचं ठरवा.
हं. आणि आपल्या डाळिंबीतनं निम्म्या डाळिंबीतनं असं पाणी होत होतं.
हा
हं. असं पूर्ण आकट्या पडलेलं गुडघ्यावर, त्यातून तसल्यातनं फवारले मी ट्रॅक्टर चालवून.
हा.
हं.
नाही बा, लय अवघड परिस्थिती आहे. आणि आज मी जे आव्हान केले लोकांना, मध्ये सांगितलं होतं दिवाळीच्या तोंडा एक दोन दिवस मंदी होईल, झालं तसंच झालं.
हं, हं.
आणि ऐन दिवाळीत तेजी होईल आणि ती दिवाळी झाल्यानंतर तर अजून तेजी होईल, हे ते वाक्य आज मी सांगितलं तंतोतंत लागू आहे.
हं, हं. हा हा. हं, हं. हा हा.
हम्म. त्यामुळं
ठीक आहे, काय करतो अं, आपलं मार्केट किती स्टार्ट होते सकाळी?
सकाळी सव्वा सहाला मार्केट स्टार्ट होतं, पण रात्री आता या टायमिंगला संध्याकाळी सहा सात वाजल्यापासून माल यायला चालू होतात.
हं, एक- मी आणतो माझी गाडी, मी जर सोडली तर आपल्याला अडीचशे किलोमीटर भरतेच.
तेव्हा तुमच्या पार पलीकडनं कर्नाटकहून विजापूरहून गाड्या येत आहेत, संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत इथं पोहोचतायत.
म्हणजे हा हा, ते लवकर आलं असतील. जर मी चारला आलो तर येतोय बारापर्यंत मग तिथं मी.
हा ठीक आहे ना, चारशे आला ज्या तीनला आला ना, अडचण काय? सकाळ सकाळचे माल आहेत ना, व्यापारी कसं असतं पुणे हे मार्केट सगळ्या भाजीपाला फळं.
हा. बरं, आपलं मार्केट कुठं गुलटेकडीला आहे का कुठं?
गुलटेकडी एकच पुण्यामध्ये एकच जागा आहे गुलटेकडी.
हा ठीक आहे ठीक आहे. तिथं आमचे पाहुणे पण आहेत की, पाहुण्यांचे पण तिथं आडत आहेत, पण त्यांच्या तरकारीमध्ये.
आणि गुलटेक हा.
मग गुलटेकडीमध्ये ना तुम्ही फक्त K.
हां.
D. Choudhari Dalimb Yard विसरा. तुम्हाला कुणीही सांगेल की कोणतं
हां, हां. नाही, नाही मार्केट माहिती आहे की मला गुलटेकडी.
हा,
आमचं पाहुण्याचं पण तिथं गुलटेकडीला मार्केट आहे. आमचे भाऊजी आहे, चुलत भाऊजी एखतपूर इथं त्यांचा गाड्या आहेत दोन.
एखतपूर आहे माझे परिचयाचे आहेत.
हां, हा एखतपूर आहे भाऊजीच माझे.
हो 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 हो.
हं, हं.
नाही, काही अडचण नाही.
हं, हं.
तुम्ही बिंदास या.
हां, हां.
फक्त आता गाडी लवकर का आणा की लोक सकाळ सकाळ माल, आता कामगार पण कमी जास्त झाले दिवाळीच्या नंतर, मग वेळ लागतो.
हां, हां. हां, हां. ठीक आहे काय मग मा- माल तोडून लवकर मी बा- मी काय बारा एकला हाल तरी हलतो, काय लवकर येईल त्याला काय.
मध्ये सीझनला जास्त. हा, जेवढं लवकर येऊन थांबा ना, तुम्हाला अडचण काय, संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत पोहोचा.
हो हो चालेल चालेल, काय अडचण नाही.
हं?
ओके.
चालेल चालेल, काळजी करू नका, या.
आणतो आणतो ते काय अडचण.
हो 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 हो.
हां, दोन तीन गाड्या माल निघाला आपला. मी ज- एक रोज एक गाडी रोज एक गाडी आणू आपण काय.
चालेल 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 चालेल.
हां हां.
ठीक ठीक.
ओके, ठेवू का मग?
हो.